म्हणून ही ताकद आता एकवटलेली आहे. या ताकदीची शक्ती ही जोपर्यंत आपण या सरकारला दाखवत नाही, नव्हे माझं तर म्हणणं की यावेळेला आपली संधी त्यांनी सगळी ज्या काही काळ्या विद्या असतील किंवा आणखीन काही कारस्थानं असतील त्या माध्यमातून आपली संधी हिरावली. कारण आज सुद्धा जिथे जिथे जातोय सगळे म्हणतात उद्धवजी असं तर होऊच शकत नाही, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुमचा पराभवच होऊ शकत नाही, सगळे पराभवच होऊ शकत नाही. आता ह्या एक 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 गोष्टी त्यांनी ज्या काय थापा मारल्या या तुम्हाला सगळ्यांना सांगायला काय हरकत आहे. जसं निवडणुकीच्या तोंडावर ladki bahin yojana आणली, आता मला कळलं, तुम्हालाही कळलं, कारण तुम्ही वाचता तोच पेपर मी वाचतो. आतापर्यंत जवळपास पाच लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे, बरोबर आहे. लाडका भाऊ योजना बंद, एक रुपयात पीक विमा योजना तिचे सुद्धा बारा वाजलेले आहेत. त्याच्यानंतर ते काय त्यांनी योजना दूध बीत काय सगळं केलं होतं ते सुद्धा बंद. अगदी निर्लज्जपणाने आपण जे गोरगरिबांसाठी दहा रुपयात शिवभोजन थाळी निर्माण केली होती, दिली होती, ती योजना सुद्धा आता बंद करण्याचा घातक आणि नतद्रष्ट विचार हे दळबद्री महा महायुती सरकार करते. म्हणजे गरिबांसाठी काहीच नाहीये, नुसतं जायचं आणि तिकडे डुबक्या मारा, अरे पण तू डुबलास तरी चालेल पण डुबकी मार, हे हिंदुत्व नाही. असं नाही हिंदुत्व चालणार. हे हिंदुत्व मला बिलकुल मान्य नाही. जर गोरगरिबांना तुम्ही उपाशी ठेवून त्यांना मोफत काहीतरी देताय अशा आविर्भावात, उपकार केल्याच्या आविर्भावात वागणारे सत्ताधारी असतील तर हे सत्ताधारी बदलणं हे आपलं कर्तव्य आहे, नक्कीच बदलायला पाहिजे.